नमस्कार, Maza Latur यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र हो, आरोग्याची काळजी घेताना सगळेच जण आपलं आरोग्य कसं असलं पाहिजे याच्यासाठी चिंतित असतात आणि हाच प्रश्न सर्वांसाठी महत्त्वाचा वाटतो. म्हणून मी आता आपल्यासाठी सो घेऊन येत आहे आरोग्य दूत हे सदर. या आरोग्य दूत सदरामध्ये लातूर शहरातील नामांकित डॉक्टर्स ते काय करतात, कुठल्या स्पेशलिस्ट आहेत, त्यांचं हॉस्पिटल कुठं आहे, अशी इत्थंभूत माहिती मी घेऊन येणार आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण आता गेली मागील आणि काही वर्षापासून मी पत्रकारिता करतो आणि मग मला कुणाचाही फोन येतो, पोटाचा प्रॉब्लेम आहे, माझा पाठीचा प्रॉब्लेम आहे, कुठला doctor चांगला आहे, कुठल्या doctor कडं, मग हे सांगत बसण्यापेक्षा हे आपलं माझं लातूरच्या माध्यमातून जर लोकांना कळू लागलं कुठला doctor आहे, त्याचं स्पेशलायझेशन काय आहे, कुठल्या हॉस्पिटल्स आहेत, कुठलं स्पेशालिटी आहे, यानुसार सर्वांना ती माहिती मिळेल. आणि लातूरात आता पुण्या मुंबईला जायची गरज राहिली नाही. लातूर हे शैक्षणिक हब जसं आहे तसंच आरोग्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण ठिकाण बनलेलं आहे आणि शासकीय तसेच खाजगी मोठमोठे चा- दर्जेदार रुग्णालय लातूरमध्ये आहेत. शासकीय रुग्णालयात सुद्धा आता वेगवेगळे चांगले वेगवेगळे विभाग सुरू आहेत आणि त्याच्यावरती उपचार चालू चालू आहेत. तर हे जाणून घेण्यासाठी मी घेऊन येतो आहे आपल्यासाठी आरोग्य दूत हे सदर.